नमस्कार. फेब्रुवारी मार्च महिन्यातील हप्त्याचे तीन हजार पुढील अठ्ठेचाळीस तासात खात्यात जमा होणार. जागतिक महिला दिनानिमित्त राज्य सरकारने महिलांसाठी आणलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात आर्थिक अनुदानाचे वितरण सुरू झाले आहे. या योजनेमधून राज्यातील सुमारे दोन कोटी बावन्न लाख महिलांना दरमहा आर्थिक मदत मिळणार आहे. सध्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या अनुदानाचे वितरण सुरू असून महिलांच्या बँक खात्यामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीसपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे अनुदान वितरण प्र प्रक्रिया. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या अनुदानाचे वितरण सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाले आहे. या प्रक्रियेअंतर्गत सुरुवातीला फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले. त्यानंतर मार्च महिन्याचे दीड हजार रुपये असे एकूण तीन हजार रुपये टप्प्याटप्प्याने देण्यात येत आहेत. ही वितरण प्रक्रिया बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत चालू राहणार आहे. या योजनेचे स्वरूप आणि लाभार्थ्यांची संख्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी राबविली जात आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे दोन कोटी बावन्न लाख महिलांना लाभ मिळणार आहे. सध्या प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेला दरमहा दीड हजार रुपये दिले जात आहेत. एकवीसशे रुपयांचे अनुदान कधीपासून मिळणार? निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. सध्या महिलांना दीड हजार रुपये मिळत असल्याने एकवीसशे रुपये कधीपासून मिळतील असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी या प्रश्नावर स्पष्टीकरण देताना म्हटले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन आम्ही जाहीरनाम्यात दिले होते. या आश्वासनाची आम्ही पूर्तता करणार आहोत, यात कोणतीही शंका नाही. एकवीसशे रुपयांबाबत नियोजन सुरू आहे. आमच्या घोषणेचे नक्कीच पालन करू. त्यामुळे योजनेतील अनुदानाची रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्याचे नियोजन सरकारच्या विचाराधीन आहे.